खेडी भोकरी भोकर दरम्यान तापी नदीवर कच्चा रस्ता पाणी सुटल्यामुळे तुटलेला होता, परंतु संबंधित विभागाने या ठिकाणी तात्काळ भराव करून हा रस्ता सुरू केलेला आहे. आपण बघत असाल दोन्ही बाजूला खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक या ठिकाणी जाम झालेली आहे. जे सी बी पोकलँडच्या माध्यमातून या ठिकाणी या रस्त्यावर भराव करण्यात आलेला आहे. गूढ नदीच्या धरणामधून खूप मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यामुळे ते पाणी तापी नदीत भोकर बादलीपर्यंत परत आलेला आहे आणि त्यामुळे हा रस्ता या ठिकाणी आपण बघत आहात हा फुटलेला होता. तात्काळ या ठिकाणी भराव करण्यात आला आणि हा रस्ता पुन्हा सुरळीत करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूला नदीच्या दोन्ही काठांवरती लहान मोठी शेकडोच्या संख्येने वाहनं आपण बघत आहात. वाहतुकीची कोंडी या ठिकाणी झालेली होती. या ठिकाणी हंगामी लाकडी पूल असणं हे गरजेचं आहे. सतत अशी मागणी या ठिकाणी होत असते, परंतु संबंधित विभागाकडून याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष होत असतं आणि वारंवार हातनूर धरणाचं पाणी असेल किंवा गूढ धरणाचं पाणी असेल, ते पाणी आल्यामुळे हा कच्चा रस्ता, मातीचा रस्ता हा वाहून जात असतो आणि लोकांना मनस्ताप सहन करावा लागतो. यापुढील काळातही अशाच जर समजा घटना होत राहिल्यात तर वाहनधारक चालक यांना त्रासाला सामोरे जावं लागतं. संबंधित विभागाकडून याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं असतं. खूप मोठी वाहतूक या रस्त्यावरून सुरू असते. दिवसभरातून हजारो वाहनं, लहान मोठी वाहनं या रस्त्यावरून जातात येतात. या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात धूळ फपुटा हा होत असतो. जीव मुठीत धरून वाहनधारक चालकांना या रस्त्यावरून जावं लागतं. संबंधित विभागाने वेळीच लक्ष देणं गरजेचं असतं. पुलाचं कामही आपण बघत आहात. थंड बस्त्यात या ठिकाणी पुलाचं काम सुरू आहे. तात्काळ हा पूल झाला पाहिजे, यासाठीही शासन प्रशासनाने पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि या रस्त्यावरून.